हॅलो मैत्रिणींनो, मी नूतन, तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओत खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये एका रानभाजीची रेसिपी बघणार आहोत. आजची आपली रानभाजी आहे फोडशीची भाजी. काही भागात या भाजीला कोळूची भाजी, अमरनाथची पानं, धान भाजी आणि शेवळीची भाजी म्हणून देखील ओळखतात. तुमच्या भागात या भाजी काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्याला पावसाळ्यात बाजारात ही भाजी हमखास विकायला दिसते, पण ही भाजी कशी बनवायची किंवा हिचे गुणधर्म माहीत नसल्यामुळे आपण ही भाजी घेत नाही किंवा ती बनवून देखील पाहत नाही. तर नक्कीच या पावसाळ्यात ही भाजी ट्राय करा. ही भाजी बनवायला अगदी सोपी आहे, तसेच यात पोषक तत्वे देखील भरपूर प्रमाणात आहे. व्हिटॅमिन, मिनरल आणि फायबरने युक्त अशी ही भाजी आहे. ही भाजी आपली रोगप्रतिकारशक्ती तर वाढवतेच, पण आपली पचनक्रियासुद्धा सुधरवते. तसेच पोषक तत्वे यातील पोषक तत्वांमुळे शरीराला ऊर्जा देखील मिळते. तर नक्कीच ही औषधी गुणधर्मांनी युक्त पावसाळ्यातली ही रानभाजी नक्की ट्राय करा. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. पण अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता सगळ्यात आधी तर इथे मी अशा प्रकारे बाजारातनं ही फोडशीची भाजी आणलेली आहे. अशा प्रकारे ती जुडीत बांधलेली मला मिळाली आणि अशा प्रकारे ती दिसते. अगदी गवतासारखी दिसणारी ही भाजी आहे. आता ही पावसाळ्यात येते, त्यामुळे यातली यात घाण देखील भरपूर असते, त्यामुळे ती व्यवस्थित साफ करणं गरजेचं आहे. तर त्यासाठी यातील मी जे पिवळे पानं आहे किंवा काही कचरा असेल, काड्या असतील तर त्या व्यवस्थित निवडून बघून घ्यायच्या आहेत, कारण पावसाळ्यात पाण्यामुळे यात कचरा आणि मातीचं प्रमाण देखील जास्त असू शकतं, त्यामुळे हे व्यवस्थित निवडणं गरजेचं आहे. आता इथे मी ही भाजी सर्व व्यवस्थित निवडून घेणार आहे आणि यात मातीचं प्रमाण असल्यामुळे मी दोन ते तीन वेळा इथे मी ही भाजी स्वच्छ अशा प्रकारे धुवून घेतलेली आहे. आता यातली सगळी माती काढून घेतलेली आहे. आता यानंतर अशा प्रकारे भाजीचा मी बंच करून घेतलेला आहे. आता इथे आपले हे जे पांढरे देठ आहेत हे नको आहे आपल्याला. आता यानंतर ही भाजी अगदी बारीक चिरून घ्यायची आहे. ही भाजी शक्यतो तुम्हाला जेवढी बारीक चिरता येईल तेवढी बारीक चिरायची आहे, कारण ही भाजी थोडीशी कचकच लागते, त्यामुळे ही भाजी अगदी बारीक चिरून घ्यायची आहे. आता मी ही भाजी सर्व बारीक चिरून घेतलेली आहे. आता यानंतर इथे गॅसवर मी एक कढई ठेवून घेतलेली आहे आणि यात पाणी गरम करायला ठेवायचं आहे. आता ही भाजी गवतासारखी थोडीशी कचकच असते, त्यामुळे ही भाजी शिजवून मगच ती आपण बनवणार आहोत. आता ही पाणी उकळी आलेली आहे. आता यानंतर आपली जी चिरलेली भाजी होती ती यात टाकायची आहे आणि पाच ते सहा मिनिटं ही भाजी या पाण्यात उकळून घ्यायची आहे, जेणेकरून यातला जो थोडा कचकचपणा असेल तो कमी होतो आणि भाजी अगदी व्यवस्थित मऊ शिजते. आता ही मी भाजी अशीच उकळून घेणार आहे.
आता थोड्या वेळाने तुम्ही बघू शकताय भाजी छान उकळलेली आहे आणि अगदी मऊ देखील झालेली आहे. आता इथे गॅस बंद करायचा आहे आणि ही भाजी मी एका जाळीच्या भांड्यात काढून घेणार आहे. यातलं जे पाणी आहे ते पाणी पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. आता ही भाजी गार झाल्यावर यातील जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते अशा प्रकारे पिळून घ्यायचं आहे आणि ती अशा प्रकारे व्यवस्थित मोकळी करून घ्यायची आहे, जेणेकरून त्याचा गोळा राहणार नाही. आता अशीच भाजी मी सगळी करून घेतलेली आहे. आता यानंतर गॅसवर मी परत इथे एक कढई ठेवलेली आहे आणि त्यात तेल गरम करायला ठेवणार आहे. आता आपण हे तेल गरम झालं की फोडणी देणार आहोत. आता तेल गरम झालं की यात जिरं टाकायचं आहे. आता जिरं छान तडतडलं की यानंतर यात बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. आता कांदा घालून ही भाजी खूप छान लागते. यानंतर इथे चिरलेली मिरची घेतलेली आहे. आता ही भाजी थोडी तिखट छान लागते म्हणून मी मिरचीचं प्रमाण थोडं जास्त घेतलेलं आहे. तुम्हाला जर कमी हवी असेल तर मिरच्या कमी घेतल्या तरी चालेल. आता यानंतर यात तुकडे केलेले लसूण टाकलेले आहे आणि हे सर्व व्यवस्थित तेलात परतवून घेणार आहे. आता इथे तुम्ही बघू शकताय आपल्या मिरची आणि कांदा छान परतून झालेला आहे, त्याचा कलर देखील बदललेला आहे. आता यानंतर यात अगदी थोडीशी अशी हळद घातलेली आहे. त्यानंतर गरम मसाला घेतलेला आहे आणि हे देखील तेलात व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. गरम मसाल्यामुळे या भाजीची चव अजून खूप छान लागते. आता इथे मी एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटो ऑप्शनल आहे, पण टोमॅटो टाकून याचा थोडासा आंबटपणा भाजीला खूप छान लागतो म्हणून मी इथे वापरलेला आहे. तुम्हाला नको असेल तर नाही वापरला तरीही चालेल. आता इथे थोड्या वेळाने टोमॅटो छान मऊ पडलेला आहे. आता आपली भाजी यात आपण टाकू शकतोय. आता आपण पिळून ठेवलेली जी भाजी आहे ती यात टाकायची आहे आणि चवीनुसार यात मीठ टाकायचं आहे. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आपली भाजी ऑलरेडी शिजलेलीच आहे, फक्त यातलं थोडं जर एक्स्ट्राचं पाणी असेल ते पाणी आटेपर्यंत अगदी एक ते दोन मिनटं ही भाजी तेलात परतवून घ्यायची आहे आणि मग आपण ही खाऊ शकतोय. आता इथे एक ते दोन मिनिटांनी आपली भाजी छान परतवून झालेली आहे. त्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते देखील गेलेलं आहे. आता ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही भाजी आपल्या घरातल्या ज्येष्ठ मंडळींना तर आवडेलच, पण अगदी आपल्याला आणि आपल्या मुलांनासुद्धा आवडीने खाता येईल अशी ही भाजी आहे. तर नक्की या पावसाळ्यात ही रानभाजी ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूया परत अशाच एका नवीन रेसिपीत. तोपर्यंत take care and bye bye.